अमित शहांची स्वबळाची भीष्मगर्जना, प्रवेशबंदीच्या तहाची विश्वासार्हता धोक्यात. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी 2029 मध्ये भाजप स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याची भीष्मगर्जना केल्यामुळे महाराष्ट्रातील महायुतीच्या समीकरणांमध्ये नवे तणाव निर्माण झाले आहेत. भाजप स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये प्रत्येक ठिकाणी स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या हेतूने सर्वच पक्षातील कार्यकर्त्यांना खुलेआम प्रवेश देत आहे. यामुळे नुकत्याच झालेल्या महायुतीतील प्रवेशबंदी तहाची विश्वासार्हता धोक्यात आल्याचे संकेत राजकीय वर्तुळात मिळत आहेत. पाहुयात याबाबतचा सविस्तर तपशील. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांमध्ये सत्ताधारी महायुतीतील भाजप आणि शिंदे गटात उफाळलेला संघर्ष लपून राहिला नाही. कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणून भाजपने याची सरळसोट व्याख्या केली असली तरीही अखेर तहाचा मार्ग स्वीकारत शिंदेंना पुन्हा जवळ केले. मात्र अमित शहांच्या स्वबळाच्या घोषणेमुळे या तहाचे आयुष्य मर्यादित राहणार अशी चर्चा राजकीय पटलावर जोर धरत आहे. ठाण्यापुरती प्रवेशबंदी तह मर्यादित राहील आणि इतर सर्व महानगरपालिकांमध्ये भाजप विरुद्ध शिंदेंची शिवसेना असा सरळ राजकीय सामना उभा राहील असे संकेत मिळत आहेत. महाविकास आघाडी नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्ये प्रचारात बहुतांश ठिकाणी तिसऱ्या क्रमांकावर होती. त्यामुळे सत्ता स्थापनेचा संघर्ष सरळपणे या दोन्ही घटक पक्षांमध्ये आहे. एकनाथ शिंदे यांनी वारंवार घडणाऱ्या राजकीय घडामोडींवर नाराजी व्यक्त करत अमित शहांकडे तक्रारी मांडल्या, परंतु ज्यांनी स्वबळाची घोषणा केली तेच अमित शहा आता भाजपला सर्वच निवडणुकांमध्ये स्वतंत्रपणे लढण्यात प्रोत्साहन देत असल्याने एकनाथ शिंदेंची राजकीय अडचण वाढत चाललेली आहे. भाजप एकनाथ शिंदेंना मर्यादित चौकटीत ठेवत राजकीय खेळ नियंत्रित करत असल्याची चर्चा जोर धरत आहे. नागपूर हिवाळी अधिवेशन सुरळीत पार पडावे म्हणूनच महायुतीत प्रवेशबंदीचा तात्पुरता तह करण्यात आला. मात्र 14 डिसेंबर रोजी अधिवेशन संपताच महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रत्यक्ष निवडणूक घोषित होताच भाजप पुन्हा कार्यकर्त्यांची निवडणूक या मुद्द्यावर स्वबळाचा नारा बुलंद करेल असा अंदाज व्यक्त होत आहे. महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये भाजप विरुद्ध शिंदेंची शिवसेना हा संघर्ष चुरशीचा राहील. नंतर अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी पुन्हा एकदा महायुतीत प्रवेशबंदी तह होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे, कारण पुढे प्रदीर्घ काळ कोणत्याही मोठ्या निवडणुका नाहीत. एकूणच अमित शहांच्या 2029 स्वबळ मोहिमेला गती देण्यासाठी भाजप वेळोवेळी प्रवेशबंदी तहाला वळसा घालत राहील हे आता स्पष्ट होत आहे. त्यामुळे महायुतीत अंतर्गत तणाव आणखी वाढण्याची चिन्हे स्पष्टपणे दिसत आहेत.
यावरील तुमचं मत आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.